तळोदा शहरात एका रात्री 7 घरफोड्या, भरवस्तीत घडलेल्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. तळोदा शहरातील भरवस्तीत एकाच रात्री तब्बल 7 ठिकाणी घरफोड्या झाल्याने तळोद्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सलग झालेल्या या चोरींच्या मालिकेमुळे चोरट्यांचा धुमाकूळ वाढल्याची चर्चा असून तात्काळ कडक बंदोबस्त लावावा अशी नागरिकांनी मागणी केली आहे. सर्व ठिकाणी चोरट्यांनी कटरचा वापर करून कडी कोयंडे तोडल्याने हा एकाच टोळीचा कारनामा असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. खानदेशी गल्लीतील वड चौकात हिम्मतलाल पंडित कर्णकार यांचा बंद घराचे कुलूप फोडून चोरट्यांनी प्रवेश केला. पंडित कर्णकार हे पुण्यात असल्याने चोरीचा पूर्ण तपशील उशिरा समोर येणार आहे. मराठा चौकात कमलाबाई भटू पाटील यांच्या घरातून चोरट्यांनी 20,000 रुपये रोख लंपास केले आहेत. तर डीबीआरटी खर्डी नदी परिसरात दीपक सुखलाल कुंभार यांच्या घरातील कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी कपाट फोडले आणि सुमारे 10 ग्रॅम सोने चांदीचे मुद्देमाल चोरला. कालिका माता मंदिर परिसरात मनसाराम दामू मगरे यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच परिसरातील त्यांच्या अवतीभोवतीचे 4 ते 5 घरांना बाहेरून कडी कोयंडा लावून चोरट्यांनी प्रवेश केला, मात्र काहीही हाती लागले नाही. मोठा माडीवाड्यात महेश नत्थू मगरे यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न झाला, पण चोरटे निष्फळ ठरले. विद्यानगरीत शशिकांत यादव साकालाल यांच्या घरातही घरफोडीचा प्रयत्न झाला. सामान अस्ताव्यस्त केले असले तरी काहीही चोरीस गेले नाही. दरम्यान संत सावतामाळी भवनाजवळ हिरालाल चुनीलाल शिंपी यांचे दुकानाचे कुलूप कटरने फोडून चोरट्यांनी प्रवेश केला. घटनेनंतर पोलीस निरीक्षक निलेश साळी, कर्मचारी रामा वळवी, गौतम बोराडे, रामोडे, श्वान पथकाचे गोविंद गावित, भीमसिंग गावित आणि ठसेतज्ञ रामोडे यांना घटनास्थळी थेट भेट देऊन तपास सुरू केला आहे.
रात्री अचानक चोरट्यांनी इथं चोरी करण्यासाठी धाड टाकली आणि त्यामध्ये त्यांनी तोडून सर्व माझ्या सामानमध्ये आहे, पण ते काही सामानाला हात लागला नाही, वरती काही गेली नाही. आणि आजूबाजूचे 4-5 घरं आहे, त्या घरांना कड्या सर्वांना लावून दिल्या. आणि त्यानंतर या 4-5 ठिकाणी तळोद्यामध्ये अशा चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. तर फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाने, तर पोलिसांनी, साहेबांनी त्यांच्यामध्ये दखल घेऊन त्यांनी कारवाई करावी आणि लवकरात लवकर त्यांना काबीज करून त्यांना शिक्षा दंड करण्यात.